नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. बघा, जेव्हा जेव्हा कंबाईन एक्झाम असते त्याच्या चार पाच दिवसांआधी ही न्यूज प्रत्येक वेळी येते. मागील देखील तीस एप्रिलला म्हणजे मागे जी एक्झाम झाली होती तेव्हा पण काही मुंबईमधून एका मुलाला अटक देखील केलेली होती, कारण की त्यांनी पूर्ण रोल नंबर सहित असं काहीतरी प्रकाशित केलेलं होतं. तर मागच्या वेळी देखील पेपर फुटीची घटना आलेली होती, पण पेपर काही फुटलेला नाही. यावेळी डायरेक्ट विद्यार्थ्यांना कॉल आलेले आहेत पेपर फुटीविषयी. चाळीस लाखात डायरेक्ट सांगतात की MPSC प्रश्नपत्रिका देतो आणि म्हणजे चाळीस लाखात प्रश्नपत्रिका दिलतो आणि तुम्ही जायचं तिथं ओएमआर शीटवर फक्त सर्कल करायचे. तर अशा पद्धतीने त्यांचे म्हणणे. तर चांगल्या चांगल्या नामांकित याच्यावर बातमी आलेली, सकाळवर बातमी आलेली, सामवर ही बातमी आलेली, बघा सकाळ युट्यूब चॅनलवर, वृत्तपत्रांमध्ये ही देखील बातमी आलेली आणि ही बातमी प्रचंड अशी व्हायरल झालेली होती आणि त्याच्यानंतरच आयोगाने त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेले. तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, MPSC प्रश्नपत्रिका लीक होणे हे खूप म्हणजे कठीण काम आहे, हे शक्यतो होणारच नाही. Ninety nine point ninety nine percent chances आहेत की MPSC प्रश्नपत्रिका कधीच होत नाही. त्यांचा एक ट्रॅक रेकॉर्ड आहे, त्यांची एक पद्धत आहे, त्यांची एसओपी आहे, तर त्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरला अनुसरूनच ते त्यांची प्रश्नपत्रिका जिल्ह्याला पाठवत असतात, जिल्ह्यावरून परीक्षा केंद्राकडे जात असतात आणि या संपूर्ण प्रोसेसमध्ये सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी तर हे नक्कीच असतात. म्हणून अशा कुठलीही बातमी जर भविष्यात तुमच्या कानावर आली की प्रश्नपत्रिका फुटली, प्रश्नपत्रिकाचं असं झालं, तर याच्यावर अजिबातच विश्वास ठेवू नका. बाकीच्या सरळ सेवांमध्ये T C S, I B P S काय करतं त्याच्यावर आपण हंड्रेड पर्सेंट सांगू शकत नाही, पण MPSCच्या आतापर्यंतचा आलेल्या अनुभवानुसार MPSC असं काम करत नाही आणि MPSC मध्ये असं काम होत नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षांबाबत खूप सिरियस आहे. बाकीच्या राज्यांमधील जे लोकसेवा आयोग पाहिले तिथं नेहमी पेपर फुटीचे प्रकरण होत असतात, पण महाराष्ट्रात मात्र असे प्रकरण होतच नाहीत MPSC आयोगाकडून. MPSC आयोगाने याच्यावर खुलासा देखील दिलेला आहे. बघा, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आयोगाकडून खुलासा आलेला आहे. काय खुलासा आहे पाहूया. बघा, आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्याच्या एका स्थानिक वृत्तपत्रांमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेची प्रश्नपत्रिका उमेदवारांना उपलब्ध करून देण्यासंदर्भात बातमी प्रसिद्ध झालेली होती. या संदर्भात काही रेकॉर्डिंग्स देखील वृत्तपत्रांच्या हाती लागण्यात आल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच काही भ्रमणध्वनी क्रमांकावरून उमेदवारांना प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून प्रश्नांची देखील पैशांची देखील मागणी करण्यात आलेली आहे. लोकसेवा आयोगामार्फत पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार देखील दाखल करण्यात आलेली. पुणेकडे, मागच्या मुंबईकडे दाखल करण्यात आली होती, नवी मुंबई का मुंबई दोघांपैकी एक होतं, तिथं तक्रार दाखल करण्यात आलेली होती. या संदर्भात स्पष्ट करण्यात येत आहे, म्हणजे आयोगाने खुलासा दिलेला आहे, प्रस्तुत परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका अत्यंत कडेकोट बंदोबस्तात असून अशा बातमींमध्ये कोणतेही तथ्य नाही. उमेदवारांनी अशा बातमींवर विश्वास ठेवू नये. तसेच असे भ्रमणध्वनी आल्यास असा आल्यास त्यांनी या ईमेलवर संपर्क साधावा आणि तक्रार दाखल करावी. उमेदवारांनी अशा प्रकरणामुळे विचलित न होता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. प्रस्तुत प्रकरणी पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडून चौकशी करण्यात येत आहे. म्हणून उमेदवारांनी नाखुश होऊ नये किंवा या प्रोसेसवर शंका घेऊ नये की मी एवढा अभ्यास करतोय पण प्रश्नपत्रिका फुटली मग जो पैसा देईल तो लागेल, तर असं नाही. आयोगाने इथं पूर्णपणे व्यवस्थित पद्धतीने खुलासा दिलेला आहे. याच्या मागे जो कोणी असेल पोलीस त्याचं चौकशी करून त्याच्यावर नक्कीच कारवाई करतील. मग सर्व विद्यार्थ्यांना सांगणे की अशा कुठल्याही बातमीवर विश्वास ठेवू नका. प्रश्नपत्रिका फुटली, प्रश्नपत्रिका हे झालं, लीक झाली किंवा असं झालं, कारण की याच्यामुळे तुमच्या अभ्यासाच्या टेम्परामेंटवर परिणाम होत असतो. म्हणून तुम्ही आता काहीही बघायचं नाही, तुम्ही तुमच्या एक्झामला जायचं आणि तुमच्या एक्झामला तुमचं हंड्रेड पर्सेंट जे आहे तर ते तुम्हाला द्यायचं आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.